तर मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहिलं पाहिजे. आज आपण आलो आहोत चिंचावड गावात आणि आज चिंचावड गावात आहे आपला मांडव. तर तुम्ही बघू शकता, चिंचावड गावात शिवस्मारक किती छान पद्धतीने बनवले गेलेले आहे. मांडवचं गाडं पण आलेलं आहे आणि पब्लिकही गोळा झालेली आहे. आता फर्स्ट प्रायोरिटी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची आरती. चला तर ऐकूया आता आरती. आता आपला मांडव टाकून झालेला आहे आणि आता आम्ही करतोय नाश्ता. त्यांच्याकडे थोडी वेगळीच प्रथा होती, तुम्ही बघू शकता. चला मंडळी, या जेवायला. पाटोळीची भाजी आणि भाकर, काही विषय आहे का? मग आपण वरमाया घेऊन आलो आणि एक तास झाला तरीही ते उठत नव्हते. बाईच ना काम तर तुम्हाला माहितीच रासो कसं रास पानचट. तर मित्रांनो, आपले चेतन भाऊ आले होते, एनी ऑडिओचे संचालक, आपल्या गाडीची सेटिंग बघण्यासाठी. तर वरमाया परत यायला खूप उशीर झाला. आम्ही आता करतोय जेवण. मी करनाये प्यार तुला, मना दिल ना तो कसूर स, खोटा समजू नको मना प्यार, मी जिंदगीला मजबूर स. माझ्या आवाजात गाणं कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. आणि आता हळदला सुरुवात झालेली आहे.
पलक से परी आ गई है. आ, आ,
फायनली बारा वाजेला नाईट बंद झाली आणि आम्ही आलो लखमापूर शुभमंगल लॉन्सला आणि तिथे येऊन आम्ही झोपलो. थंडी तर खूप जबरदस्त वाजत होती. तर फायनली सकाळी उठलो आठ वाजता. रात्रभर झोप तर काही व्यवस्थित झाली नाही थंडीमुळे, पण आता आम्हाला जायचं आहे चहा पाणी करण्यासाठी. हो भाऊ म्हणे मला आंघोळ कराशिवाय फ्रेश वाटणार नाही, मी आंघोळच करस म्हणे थंडीमा. आंघोळ वगैरे करून फ्रेश झालो. डोळ्यात झोप मात नव्हती, झोप खूप येत होती, पण नाईलाज होता. मोबाईलला चार्जिंग नव्हती, चार्जिंग करण्यासाठी लॉन्समध्ये आलो. तर पब्लिक, आता आहे आपला कॉमेडी टाइम. आता आपली कॉमेडी काय आहे पुढे ब्लॉगमध्ये नक्की बघा.
तर मित्रांनो, आता विशाल भाऊ सोनवणे यांचं आगमन होतंय. तुम्ही कृपया बघू शकता त्यांच्याकडे. त्यांच्याबरोबर बॉडीगार्ड बी आले आहेत. बघू शकता तुम्ही, अतिशय टाइम झाला आहे पण आले ते, खूप लेट आले पण आले. आणि त्यांचा सत्कार आकाश भाऊ करणार आहेत. आय, ते पकडा. नाही, मीच करून नाही, आकाश भाऊ करणार आहेत.
शूटिंग चालू पटकन घ्यावा ना.
घ्या. तर टाळ्या वाजा मित्रांनो, टाळ्या.
आ, हू, आ, आ.
तर झालंय आता अ, आगमन झालंय, कृपया करून
धन्यवाद धन्यवाद. आय टेड्याव.
बघू शकता तुम्ही, ते आले स्टेजवर. ते दोन तीन शब्द बोलतील आता आम्हाला.
सत्कार आहे, सत्कार.
एक दोन तीन. आणि त्यांचा सत्कार आकाश भाऊ करणार आहेत परत. बघू शकता तुम्ही त्यांना टायल टोपी हे दोघे आणले आम्ही. धन्यवाद धन्यवाद. पब्लिक बघू शकता तुम्ही किती आहेत डायरेक्ट. काय करा ना.
तर मित्रांनो, ब्लॉग थोडा मोठा झालेला आहे, तर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. रामकृष्ण हरी.